आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटना जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने दिनांक एकोणतीस जुलै रोजी स्थानिक श्रमशक्ती भवन येथून यवतमाळ जिल्हा परिषदेवर छत्री मोर्चा भर पावसात काढण्यात आला. मोर्चात घोषणा देत शहरवासियांचे लक्ष केंद्रित करत संविधान चौक, नेताजी चौक, नेताजी मार्केट मार्गे दत्त चौकातून जुना बसस्थानक मार्गे जिल्हा परिषदेवर धडकला. राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील आशा स्वयंसेविकांच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यामार्फत माननीय पंतप्रधान भारत सरकार व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना पाठविण्यात आले. सरकारने सन दोन हजार पंधरापासून आशा स्वयंसेविकांच्या मानधनात आर्थिक वाढ केलेली नाही. तेव्हा केंद्र सरकारने आशा स्वयंसेविकांच्या मानधनात राज्य सरकार एवढी दरमहा रुपये दहा हजार मानधन वाढ करावी. तसेच राज्य सरकारने आशा स्वयंसेविकांच्या मानधनात केलेली वाढ ही पूर्वी चार हेडवर दिली जात होती, तीच आता अठरा हेडखाली देण्याचे पत्रक काढले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आशा स्वयंसेविकावर हा अन्यायच झालेला आहे. महाराष्ट्रातील आशाच्या मनात शासनाप्रती नाराजी निर्माण झाली. तेव्हा शासनाने ह्याबाबत फेरविचार करून पूर्वीप्रमाणे चार हेडवरच मानधन वाढ देण्यात यावी अशी मागणी आहे, असे निवेदन देताना शेकडो महिला उपस्थित होत्या.